नमस्कार मंडळी, भरपूर दिवसापासून कैरीचं लोणचं बनवायची इच्छा होती. फायनली आता जाऊन कुठे त्याचा मुहूर्त लागला आहे आणि बाहेर पण बऱ्यापैकी थंड वातावरण झालं आहे पावसाळा लागल्यामुळे. तर म्हटलं चला आता लोणचं बनवायला घ्यावं. तर साधे सिंपल बेसिक मसाले घेतले आहे. याचे मी काही प्रॉपर मोजून वगैरे असं काहीच घेतलं नाही, कारण फर्स्ट टाईम बनवणार होती. तर माझ्या मनामनानेच हे सगळं बनवलं आहे, म्हणून डिटेल रेसिपी काही तुमच्यासोबत मी शेअर केली नाही. तर म्हटलं चांगलं जर झालं तर नेक्स्ट टाईम याची पूर्ण डिटेल रेसिपी तुमच्यासोबत नक्की शेअर करेल. साधे सिंपल लाल तिखट, हळद, मीठ, जिरेपूड, धनेपूड आणि मेथी दाणे वगैरे किंवा शोप वगैरे सगळं भाजून त्याची पूड करून ती घेतली आहे. फक्त मिठाचं प्रमाण थोडंसं जास्त घातलं आहे आणि एक रामबंधूचा विकतचा जो पॅकेटचा मसाला मिळतो ना, ते एक पूर्ण घातलं होतं. आणि तेल आपण नॉर्मली जे यूज करतो किंवा शेंगदाणे, सोयाबीन, त्याच्यामधलं कुठलंही एक पॅकेट घेतलं होतं मी. तर हे सगळं मिक्स करून घेतले आणि हे जे लोणच्याच्या फाक आहेत ना, ह्या 2.5 किलोचे आहे, बट सगळं मसाला, तेल वगैरे सगळं मिळून हे 3-3.5 किलोच्या दरम्यान झालं असेल. डिटेल व्हिडिओ जर बघायचा असेल तर या व्हिडिओच्या खाली जो त्रिकोण दिसते तिथे जर क्लिक केलं तर तो व्हिडिओ ओपन होऊन जाईल. तर हा जर व्हिडिओ आवडला तर एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. बाय.